मसाजोगला संतोष देशमुख याची हत्या झालेली आहे, त्याच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे. अमित शहा तडीपार गुंड बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केला पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन या ठिकाणी आपला मोर्चा आलेला आहे. यानंतर बहुजन विकास मोर्चाचे
जी घटना घडली त्याची थोडक्यात पार्श्वभूमी अशी आहे. दहा डिसेंबरला त्या मोर्चात असताना हरामखोर कुत्र्याची अवलाद असणारा पवार आक्रमक भाषणे झाली. त्या ज्यांनी घटनेची पायमल्ली केली त्या पवारला मोटरसायकलवर आणून पुतळ्याजवळ सोडल्या गेलं. आपल्या कार्यकर्त्यांनी त्याला बेदम मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस होते, पोलीस बघत होते, परंतु पोलिसांनी तिथं हस्तक्षेप केला नाही. म्हणजे हा नियोजित होत. आणि मित्र, जो पवार आहे ज्याला अटक झाली, ज्याला सांगितलं की तो येडा आहे, पागल आहे, त्या पागल कुत्र्यावर चाळीस एकर जमीन त्याच्या नावावर, ज्याच्या नावावर चाळीस एकर जमीन आहे तो पागल असू शकतो का? ज्याची पोरगी परभणीच्या दवाखान्यामध्ये नर्स तो पागल असू शकतो का? जो हिंदूच्या मोर्चामध्ये, जो संघाच्या मोर्चामध्ये सहभागी होता, तो पागल असू शकतो का? आणि मित्र, त्याला अटक केल्यानंतर घटना ही कुणाची एका जातीची नाही. बाबासाहेबांनी दिलेली घटना ही सर्व जाती धर्माची आहे. मग त्या हरामखोर पवारला अटक झाल्यावर त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला. परंतु खटला कोणता दाखल केला? हरामखोर पोलिसांनी ॲट्रॉसिटीचा.
आंबेडकर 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 हे नाव घेण्यापेक्षा जर एखाद्या देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळाली असती, अशा पद्धतीचं स्टेटमेंट करून त्यांनी एक घृणास्पद कशी मानसिकता त्यांची आहे ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आंबेडकर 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 काय आहे? तर आंबेडकर आंबेडकर तुमच्यासाठी आमच्यासाठी अभिमान आहे, तुमच्या आमच्यासाठी स्वाभिमान आहे. आणि अशा त्या शहावर जो गेंड्यासारखा दिसतो त्याच्यावर त्याची हकालपट्टी या केंद्र शासनानं केली पाहिजे. गृहमंत्री पदावरून तो खाली आला पाहिजे.
भाजप सरकार मुर्दाबाद, आर एस एस सरकार मुर्दाबाद. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
गृहमंत्र्याला राजीनामा दिला. बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
था थोडं
अमित शहा मुर्दाबाद,
द्या ना भाषण द्या ना.
अमित शहा मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद. काढला का? चुकलात का? अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. होश में आओ, होश में आओ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोला रे बोला.
विटंबना करणाऱ्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. परभणी येथील महिलावर अमानुष लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसावर गुन्हे दाखल करण्यात यावे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्यात यावी. चळवळ प्रबळ कर हा बदल वाघाची चाल घे.
आर एस एस, बजरंग दल आणि आर एस एसच्या विविध संघटनेचा होता. त्या मोर्चामध्ये आक्रमक भाषणे झाली, चिथावणीखोर भाषणे झाली आणि तो मोर्चा संपल्यानंतर.